क्रमांक दुसऱ्यावर जोडी बसले बावीस सेकंद तेहतीस पॉइंट. आई सुकाई देवी असुर्डे म्हणजे सुधीर दादा सावर्डेकर साहेबांची जोडी आहे. बक्षीस दिले रोख रक्कम सहा हजार रुपये मंगेश तानाजी कातकर आणि सील त्यांनी दिलेले आहे रवींद्र अर्जुन गोताड. हे काय ते काय घाटीलाच देतात ना, ते काय
अरे आले नाही ना पण जोडी इथे.
पॉइंट या ठिकाणी भाऊ जोडी येत नाही पुढे इकडं. ओके चला ठीक आहे. एक नंबर यांना बक्षीस देऊन टाकायचं आधी. स्वराज गुरु आरवली एक नंबरचं बक्षीस घेण्यासाठी आलेले आमचे नरेदादा गुरव विघ्नहर्ता स्टोअरचे मालक नरेश दादा गुरव यांना हे बक्षीस प्रस्तुत करायचं आहे घाटीमध्ये. दत्ताराम नंदू मोहिते यांच्या स्मरणार्थ अजितजी मोहिते उद्योजक आणि या ठिकाणी सोसील म्हणजे ढाल दिलेली आहे जनार्दन रामचंद्र कातकर उपसरपंच कासे असावे यांच्याकडून एक नंबरचं बक्षीस या ठिकाणी संपन्न केलेलं आहे. पन्नास पॉईंट घाटीमध्ये नवलाई प्रसन्न पार्थ तांबेडी या ठिकाणी रोख रक्कम पाच हजार रुपये आदिती मंगेश भुवड तसेच सील्ड दिलेलं आहे संतोष तानाजी घाणेकर ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडून यांचंही या ठिकाणी कासे असाव्याच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकावर जोडी पडले नवलाई प्रसन्न पार्थप्रीत तांबेडी तिसऱ्या क्रमांकावर जोडी बसलेले आहे. गाठीत चालू आहे, जरा थांबा भाऊजी दोन मिनिटं. चौथ्या क्रमांकावर जोडी दबलेली आहे ते तेवीस सेकंद त्रेचाळीस पॉईंट कैलासवासी भिवादेवजी हरेकर तुरळ हरेकर भिवादेवजी हरेकर भिवादेवजी हरेकर
हो किती नंबर घेताय हे? नाही किती नंबर?
भिवादेवजी हरेकर तुरळ
खाली खाली आहे दादा, खाली खाली पाच नंबर पण खाली.
तेहतीस तेवीस सेकंद एक्याऐंशी पॉईंट नंदकुमार भिंगारडे नांदगाव रोख रक्कम तीन हजार एकता उत्कृष्ट मंडळ यांच्याकडून प्रस्तुत करण्यात आले. ढाल दिलेली आहे दिनेश अनंत पवार असावे याही दोघांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. रोख रक्कम दोन हजार रुपये संजय शिवराम पवार आणि ढाल दिलेले आहे श्री मधु चव्हाण पुरे.
या दोघांकडून देखील या ठिकाणी या बक्षीस प्रस्तुत करण्यात आलेलं आहे.
इकडे बघा. थांबा जरा. थांब राजू, थांब एक मिनिट.
तसेच या ठिकाणी एकता उत्कृष्ट मंडळ महिला सदस्य याचकडून रोख रक्कम एक हजार रुपये आणि प्रभाकर कातकर गावकर यांच्याकडून या ठिकाणी मानाची ढाल या ठिकाणी दिलेली आहे, प्रस्तुत केलेली आहे. चला सात नंबर पनश्री ओकटे चिखली यांना या ठिकाणी हे बक्षीस प्रदान करायचं आहे. दिले सगळे झाले.
नाही नाही जोडी रे, बैल जोडी.
हिडाल कोणाची झाली संदीपा? हिडाल.
खाली आहेत. हे आले ना पाच नंबरचा निवलीवाले. झाले.
पाच नंबरचे ना?
पाच नंबर इकडे वरती या, निवलीवाले इकडे आले. द्या कोणीतरी.